नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या नवीन एका रेसिपीसोबत. तर आज बनवणार आहे आपण घरच्या घरी झटपट होणारं श्रीखंड, जे की आपण सणासुदीला बनवू शकतो. जसं की गुढीपाडवा आहे आता आणि गुढीपाडव्याला सुद्धा हे आपण श्रीखंड पुरीचा बेत करून आपण हे श्रीखंड बनवू शकतो अगदी झटपट. तर इथे मी एक पाव चक्का आणलेला आहे डेअरीमधून, रेडीमेड चक्का आणलेला आहे. म्हणजे की आपल्याला एक लिटर दूध आणा, अर्धा लिटर आणा, ते बांधून ठेवा रात्रभर, हा सगळा तामझाम न करता मी सरळ चक्का आणला एक पाव डेअरीमधून आणि असा तो चाळणीमध्ये टाकून घेतला. चाळणी अशी बारीक होलवालीच घेतली आणि अशा पद्धतीची चाळणी सगळ्यांकडेच अवेलेबल असते, जशी की ते पुरण गाळायची वगैरे चाळणी असते, त्या चाळणीमधून अशा पद्धतीने हा चमच्याने प्रेस करून करून खालच्या बाजूने हा छान एकसारखा असा चक्का निघतो. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस करून घ्यायची, झटपट होते हे श्रीखंड. आपण दही आणा वेगळं, ते बांधून ठेवा, हे सगळी काही प्रोसेस करण्यात वेळ घालवण्यापेक्षा कधी आपण विसरूनही जातो रात्रीचं ते दही बांधायला वगैरे. तर ही प्रोसेस मला सोपी वाटली त्यापेक्षा. मग चक्का आणायचा आणि माझी रेसिपी बघून घ्यायची, म्हणजे श्रीखंड तुम्हाला नक्कीच बनवता येईल. आता तुम्ही बघू शकता आपला चक्का जो आहे तो पूर्ण आपण चाळणीतून गाळून घेतलेला आहे आणि नंतर यामध्ये साखर टाकायची आपल्याला आणि दूध टाकायचं आहे. तर ते दोन साहित्य मी साय साईडला काढून ठेवले. दूध तापवलेलं दूध आहे, फ्रीजमधलं ठेवलेलं, असं कच्चं दूध नाही न टाकता तापवलेलंच दूध टाकायचं असते श्रीखंडमध्ये. तर हे थोडं थोडं करून मी टाकून घेतलं. श्रीखंडाचा हा जो चक्का असते तो आंबट असते खूप, तर त्या तुम्हाला किती आंबट पाहिजे त्यानुसार तुम्ही साखर आणि दूध हे दोन्ही बॅलन्स करू शकता त्यामध्ये. तर मी साधारण यामध्ये पाच चमचे म्हणजे पूर्ण मिळून पाच चमचे साखर टाकलेली आहे, पिठी साखर टाकायची. आणि दूध जे आहे ते साधारण एक वाटी, जर छोट्या वाटीने जर आपण गृहीत धरलं तर एक वाटी मी दूध त्यामध्ये टाकलेलं आहे. मी जे वाटी घेतली आहे ती थोडी मोठी आहे, त्यामुळे त्या वाटीने अर्धा वाटी मी दूध घेतलेलं आहे. आणि हे छान एकजीव असं चमच्याने, स्पूननी किंवा एखाद्या विस्करनी फिरवून घ्यायचं, एकसारखं एकजीव असं करून घ्यायचं. तुम्हाला आंबटपणा जर थोडा जास्त पाहिजे असेल तर दूध कमी घालायचं, साखर कमी घालायची. जर थोडा कमी पाहिजे असेल, लाईट पाहिजे असेल त्याची चव, तर तुम्ही दूध आणि साखर थोडी तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲड करू शकता. तर मला इथे एक पाव चक्का आहे, तर त्यासाठी पाच चमचे मी साखर टाकलेली आहे आणि एक वाटी दूध टाकलेलं आहे. आणि पूर्ण आधीच एकाच वेळेस मी टाकून नाही घेतलं, तर मध्ये मध्ये थो थोडीशी चव घेऊन बघितली आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं ॲड करत गेली. तर अशा पद्धतीने हे जे चक्का आहे यामध्ये सगळं साहित्य टाकून मी मिक्स करत राहिली. यामध्ये जर आपल्याला विलायची किंवा केसर फ्लेवरचं बनवायचं असेल यावेळीच ते फ्लेवर ॲड करायचे, म्हणजे विलायची पावडर ॲड करायची. त्यानंतर केशर जर केशर श्रीखंड जर बनवायचं असेल आपल्याला तर दुधात थोडेसे केशरचे धागे भिजत टाकून ते दूध या यावेळीच त्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे मिक्स होताना छान इव्हनली ते मिक्स होते, पूर्ण श्रीखंडाला छान येलोइश कलर येते. तर तुम्ही आता बघू शकता मी पूर्ण दूध यामध्ये ॲड केलेलं आहे आणि श्रीखंड आपलं तयार झालेलं आहे. तर यामध्ये थोडंसं विलायची आणि ड्रायफ्रूटची पावडर होती माझ्याकडे, तीच मी पावडर यामध्ये टाकून घेतली. पिस्ता वगैरे जे असते ते थोडंसं चॉप केलेलं होतं माझ्याकडे, तर तेच मी यामध्ये ॲड केलं. तुम्ही सिम्पलही ठेवू शकता किंवा कुठला फ्लेवर ॲड करू शकता. आणि हे छान एका मातीच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलं. फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवलं तरी चालते, नाही ठेवलं तरी चालते, कारण थंडच असते हा चक्का पण, त्यामुळे दूधसुद्धा आपण थंडच वापरलेलं आहे. त्यामुळे श्रीखंड खूप जास्त थंड नाही पाहिजे असेल आपल्याला तर तुरंत पण आपण खाऊ शकतो. अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच बनवू शकता. अशा पद्धतीने मी छान गार्निश केली आणि चवीला खूप भन्नाट लागते, तुम्ही नक्की करून बघा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.